नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 5 योजनेचे, या 5 अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या 5 अनुदानाचे आणि या 5 योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याची पात्र यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील किती महसूल मंडळी पात्र आहेत, याचबरोबर आपण नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, खरीप हंगाम 2023चा पीक विमा असेल, गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विमा, याचबरोबर या वर्षीचा जे काही 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिली योजना म्हणजे पहिलं अपडेट म्हणजे खरीप हंगाम 2023चा म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विमा जे काही आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून आम्हाला आकडेवारी दिलेली आहे त्याच्यामध्ये अगोदर सांगण्यात आलेलं होतं की एकूण 1,10,53,000 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर केले होते आणि त्या शेतकऱ्यांना 7,280 कोटी रुपयाची रक्कम मंजूर केली होती आणि त्याच्यापैकी याच्या अगोदर सांगितलं होतं की 4,000 कोटी रुपये वाटप बाकी आहे. परंतु जे काही कालचं नवीन अपडेट आले त्याच्यानुसार सांगलेलं आहे की एकूण 2,500 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि ते वाटप सुरू झालेलं आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना आम्हाला पैसे काल गेल्या वर्षीच्या 75% पीक विम्याचे पैसे जमा झाल्याचे मेसेज सुद्धा टाकले. विमा कंपनीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये काल पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. हेक्टरी 35,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये होत आहेत. तुम्हाला जर ही माहिती खोटी वाटत असेल तर मी तुम्हाला या साईडला मी एक स्क्रीन जे एक फोटो देत आहे तो फोटो तुम्ही बघून घ्या. त्या फोटोमध्ये ते शेतकऱ्यांनी त्याचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे पैसे जमा झाल्याचा, तर तो फोटो तुम्ही पाहू शकता. या अशा पद्धतीने मित्रांनो आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विमा वाटप होणार. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल किंवा या सर्व ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप बाकी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा पीक विमा क्लेम करून सुद्धा पीक विमा मंजूर असून सुद्धा आणि PMFBY पोर्टलवरती क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, रक्कम सुद्धा दाखवत आहे, परंतु ती रक्कम जर तुमच्या खात्यामध्ये अद्यापही जर आलेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. कारण की कालपासून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, हे पहिलं अपडेट होतं आणि पहिलं अपडेट खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या 75% विम्याच्या वाटपासंदर्भातलं. आणि दुसरं अपडेट आहे मित्रांनो, आता यावर्षीचा खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा 16 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. मित्रांनो, या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती दिलेली होती, परंतु डबल माहिती देऊ इच्छितो, कारण की भरपूर शेतकरी काल आपल्या लाईव्हच्या माध्यमातून कमेंट करत होते की दादा खरीप हंगाम 2024साठी कोण्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला ते सांगा. मग तुमच्या आग्रहास्तवच मी हा व्हिडिओ बनवण्याचं काम करतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 45 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा भेटणार आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना आपला क्लेम जर 72 तासाच्या आत केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. यामुळे अशी माहिती देण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील काही अर्ध्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. अकोला जिल्ह्यामधील 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी अकोला यांच्या माध्यमातून 52 महसुली मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळे आणि उर्वरित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे आणि सोलापूर जिल्ह्यातील उर्वरित महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा आणि काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. अशा प्रकारची अपडेट अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. याचबरोबर मित्रांनो, नाशिक आणि नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर या दोन्ही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर आपला क्लेम 72 तासाच्या आत जर दाखल केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 42 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकाची अधिसूचना काढलेली आहे. परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये सोयाबीन कापूस या पिकाची अधिसूचना नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचे पीक विमा सूचना सर्व पिकासाठी काढलेली आहे. आणि हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील 5ही तालुक्यातील 30 महसूल मंडळामध्ये सोयाबीन या एका पिकासाठी अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे आणि उर्वरित पिकाचा वैयक्तिक क्लेमचा विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 46, छत्रपती संभाजीनगर 78, बीड जिल्हा 87 महसूल मंडळे अशा प्रकारचा खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या अधिसूचनेचा पीक विमा आहे. याच्या संदर्भात या सर्व जिल्ह्यामध्ये 25%चा पीक विमा मंजूर झालेला आहे. अशा प्रकारचा अपडेट आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काही ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आमचं सरकार दुप्पट मदत देईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट आमचं सरकार मदत करेल, म्हणजे हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टरी आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये अशा प्रकारची मदत आमचं सरकार करेल अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, याचबरोबर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागातील, याचबरोबर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि अहिल्यानगर याही जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आणि हे सर्व प्रस्ताव, या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि हे सर्व प्रस्ताव शासनाला गेल्यानंतर शासनाच्या माध्यमातून मंजूर होतील आणि मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटेल अशा प्रकारचं माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे मित्र त्यामध्ये जर बघितलं तर परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या सर्व जिल्ह्याचे पंचनामे सध्या तलाठ्यांच्या माध्यमातून संपूर्ण पूर्ण 100% पूर्ण झाले आहेत. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे 12 जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात. मित्रांनो, जून, जुलै व ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 12 जिल्ह्यातलं नुकसान झालं होतं आणि नुकसानीमुळे शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे राज्य सरकारचा. तुम्ही maharashtra.government.in या साईटवर भेट देऊन 23 सप्टेंबरचा GR पाहू शकता. 23 सप्टेंबरला शासनाच्या माध्यमातून GR काढलेला आहे आणि 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे. ज्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील 49,298 शेतकऱ्यांना 57 कोटी 72 लाख 42 हजार, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वर्धा जिल्ह्यातील 40,863 शेतकऱ्यांना 36 कोटी 91 लाख, चंद्रपूर 84,349 शेतकऱ्यांना 74 कोटी 29 लाख, नागपूर जिल्ह्यातील 15,332 शेतकऱ्यांना 18 कोटी 36 लाख 56 हजार, याचबरोबर पुणे, सातारा, सांगली या तिन्ही जिल्ह्यातील 28,168 शेतकऱ्यांना 16 कोटी 56 लाख 82 हजार. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाचही अमरावती विभागातील 27,597 शेतकऱ्यांना 33 कोटी 20 लाख 35 हजार आणि एकूण या 12 जिल्ह्यातील 2,45,608 शेतकऱ्यांना 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान महिन्यामध्ये पाऊस पडलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे. आणि मित्रांनो, आता याच्यानंतर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही भरपाई शासनाने जी देणार आहे ती आता प्रस्ताव शासनाला गेल्यानंतर ते प्रस्ताव मंजूर होतील आणि त्यामध्ये मराठवाड्यातले सर्व जिल्हे, विदर्भ, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यांना अतिवृष्टी मदत भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण एवढ्याच्या माध्यमातून या 5 योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व पैसे जमा होणार आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे आजपासून जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.